विद्येचं आराध्य दैवत सरस्वती मातेच्या चरणी वंदन करून हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. भारती सर, अतिशय भारावलेल्या वातावरणामध्ये हा सुंदर असा कार्यक्रम आहे आणि खरं तर म्हणजे पहिल्यांदा शिरसोंडीला येतोय, रस्ता विचारत विचारत इथे आलोय आणि जेव्हा ही गर्दी बघितली ना सर, ही गर्दी बघितल्यानंतर मला असं वाटतं की हे गाव, आणि तुम्ही बोलताना बोलले की आमचे मित्र भाऊसाहेब पवार सरांचं हे गाव आहे, मग त्याला बघायला कारण नाही. विद्यार्थ्यांची उपस्थिती, पालकांचं सहकार्य आणि देणाऱ्यांचे हात, ही देणाऱ्यांची जी संख्या आहे ना, ही संख्या बघूनच मी भारावून गेलोय खऱ्या अर्थानं. आपल्या गावामध्ये मंदिरं मोठ्या प्रमाणात असतात आणि त्या मंदिरांचा उत्कर्ष किंवा त्या मंदिरांचा विकास मोठ्या प्रमाणे श्रद्धेने होत असतो. परंतु जे गाव विकासाच्या मार्गावर असतं ना, त्या गावाची शाळा खऱ्या अर्थानं विकासाला विकासासाठी जे गाव प्रयत्न करतं किंवा जे मदतीचे हात येतात त्यातलं हे गाव असं मला वाटतं.
सरांनी सरांनी डायरेक्ट काढायला लावला.
संवाद साधायला आलोय आणि तुमच्याशी संवाद साधत असताना तुमच्या पालकांशी सुद्धा मी बोलणार आहे. खरं तर आपण एकमेकांशी जेव्हा संवाद साधतो, आपली शाळा जेव्हा गावाशी संवाद साधते ना, तेव्हा खऱ्या अर्थानं शाळेचा, गावाचा आणि त्या अनुषंगाने आपल्या देशाचा विकास होत असतो. मी जेव्हा केव्हा अगदी लहान होतो आणि लहान इयत्ता पाचवी पर्यंत चौथी पर्यंतचं शिक्षण माझ्या गावाला झाल्यानंतर मी आगार खुर्द नावाच्या मालेगाव तालुक्यातल्या गावात माझ्या मामाच्या गावाला शाळेत शिकायला गेलो आणि खऱ्या अर्थानं त्या शाळेमध्ये गेल्यानंतर माझ्या आयुष्याला एक वेगळं वळण लागलं. त्या शाळेमध्ये गेल्यानंतर अनेक चांगल्या चांगल्या शिक्षकांशी माझा सहवास मला लाभला आणि त्या सहवासातनं ते गाव इतकं सुंदर होतं की या गावासारखंच गावातले प्रत्येक लोक प्रत्येक सण उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्सवाने साजरा करायचे. आणि त्या माझ्या बालमनावर, मुलांनो बघा मी तुमच्याशी संवाद साधायला आलोय, आहे की नाही? ए पोरीनो इकडे लक्ष द्या, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. आता तिकडे गेला, मला खऱ्या अर्थानं तुमच्याशी बोलायचंय. मी कोणाशी बोलायला आलोय तर तुमच्याशी बोलायला आलोय. मला जाताना तुम्हाला काहीतरी सांगून जायचंय आणि तुमच्याकडनं सुद्धा मला काहीतरी घेऊन जायचंय, बरोबर आहे की नाही? आपण शाळेत कशासाठी येतो? शाळा ही मी म्हणतो मज्जा करण्याचं सगळ्यात मोठं आणि चांगलं ठिकाण आहे, आहे की नाही? शाळेमध्ये आपण आनंदाने उड्या मारतो, आनंदाने गाणे म्हणतो, बरोबर आहे की नाही? अशा गोष्टी आपण आता आपल्या समोर बसलेले आपले पालक करतात का? आपले पालक म्हणतील का? एखादं गाणं म्हणतील का? घरात नाचतील का? ते कधीच करू शकत नाही, कारण त्यांचं बालपण जगून झालंय आणि तुम्ही बालपण जगता आहात, बरोबर आहे की नाही? आणि हे बालपण आपण जर चांगल्या पद्धतीने जगून घेतलं, चांगल्या पद्धतीने चांगल्या चांगल्या गोष्टी जर इथे शिकून घेतल्यात तर ते आपल्याला आपलं आयुष्य समृद्ध करण्यासाठी कामात येत असतं. मित्रांनो, आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, बरोबर आहे की नाही? छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातनं मोठं असं स्वराज्य उभं केलं. मग ते स्वराज्य उभं करत असताना त्यांच्या पुढे पुढे मोठमोठी त्या ठिकाणी संकट होती, मोठमोठं मोठमोठ्या राज्या मोठमोठ्या त्यांना सत्तेला त्यांना सामोरं जायचं होतं. परंतु अचूक नियोजन आणि बरोबर घेतलेली जी माणसं होती ही निष्ठावान माणसांच्या सहवासानं त्यांनी मोठ्या हिंदवी स्वराज्याचं त्या ठिकाणी स्वप्न साकार केलं. मग आपल्याला काय करायचंय? आपल्याला स्वराज्य निर्माण करायचंय का? कोणाशी लढाया करायच्या आहेत का? तर अजिबात नाही. आपल्याला काय करायचंय तर आपल्याला आपल्या दररोजचा जो आपल्याला जे आपलं जीवन मिळालंय, आपण ज्या कुटुंबात राहतो या कुटुंबाकडनं आपल्याला काहीतरी शिकून घ्यायचंय. शाळेत यायचंय, नवनवीन गोष्टी शिक्षकांकडनं शिक्षकांकडनं शिकून घ्यायच्या आहेत आणि ते शिकलेलं ते आपल्या आत्मसात झालेल्या गोष्टी पुढे आपलं आयुष्य जगण्यासाठी आपल्याला मदत करत असतो. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. या गोष्टीमधला जो नायक आहे ना, हा ब्रिटनमध्ये जन्माला आलेला लॉरेन अँथनी नावाचा. त्याचा एकोणावीसशे पन्नास मध्ये जन्म झाला आणि तुमच्यासारखंच प्राथमिक शिक्षण घेऊन मोठा होऊन तो ब्रिटनमधल्या एका विद्यापीठामध्ये शिकायला गेला. आणि त्या काळामध्येच त्या संस्थेमध्ये शिकत असताना एक घटना अशी घडली की ती घटना त्याच्यावर परिणाम करून गेली. तर काय परिणाम करून गेली असेल बरं? तर त्या काळामध्ये सौदी अरेबिया अरेबियामध्ये एक युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये आपण बघा, युद्ध झालं की आपल्याला सगळ्यांना एक गोष्ट लक्षात येते की जीवितहानी झाली की ती आपण माणसांची बघतो, बरोबर आहे की नाही? परंतु आपण कधीच त्या युद्धामध्ये, त्या संपूर्ण झालेल्या युद्धामध्ये आपण असं कधीच बघत नाही की किती झाडांचं नुकसान झालं, किती प्राण्यांचं नुकसान झालं, किती प्राणी मेले किंवा किती प्राण्यांचा अपघात झाला, कोणाचे पाय बुडले, कोणाला काय इजा झाली, या गोष्टी आपण बघत नाहीत. परंतु त्या विद्यापीठाचा एक प्रोजेक्ट होता, एक उपक्रम होता की अशा ठिकाणी ते विद्यार्थ्यांना पाठवायचे आणि त्या संपूर्ण युद्धामध्ये त्या संपूर्ण युद्धामध्ये जे जे प्राणी जखमी झाले किंवा ज्या ज्या झाडांचं नुकसान झालं त्या झाडांना आपल्याला काय उपचार करता येईल, त्या प्राण्यांना काय उपचार करता येईल, याच्यासाठी त्यांचा एक उपक्रम होता आणि त्याच्यावर ते विद्यापीठ काम करायचं. बघा, या उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या अँथनीला त्यावेळेस त्याच्या बालमनावर ते सगळा प्रसंग अतिशय उत्तम पद्धतीने, म्हणजे अगदी त्याच्या मनाला ती गोष्ट भिडली आणि मग त्या युद्धामध्ये जखमी झालेल्या प्राण्यांना वेगवेगळ्या ठिकाणी उपचारासाठी घेऊन गेले, झाडांचं त्या ठिकाणी पुनर्वसन केलं. या सगळ्या गोष्टीचा त्याच्यावर असा परिणाम झाला की पुढे जाऊन, ऐका ना, पुढे जाऊन त्यानं एक the earth नावाची एक संघटना स्थापन केली. आणि ती संघटना काय काम करायची तर असंच जिथे जिथे त्यांना वृक्षांसाठी किंवा झाडांसाठी प्राण्यांसाठी काम करायचं असेल तिथे ते काम करू लागले. आणि मग असं काम करत असताना दक्षिण आफ्रिकेतलं झुलोलँड नावाचं एक जंगल त्याने विस्तारासाठी किंवा त्याचं डेव्हलपमेंट करण्यासाठी, त्याचं संगोपन करण्यासाठी त्याने घेतलं. आणि त्या झुलोलँड वरती थुलतुला नावाचं अभयारण्य त्याने डेव्हलप केलं. हे सगळं काम करत असताना त्याची एक मैत्रीण झोको नावाची मुलगी त्याच्याबरोबर सातत्याने त्याच्याबरोबर काम करत होती. आता बघा बरं का, ते हळूहळू काम केलेलं. एखादी गोष्ट आपण जेव्हा सुरू करतो ना, आपण जर स्वप्न एकदम मोठं पाहिलं तर ते कधीच पूर्ण होत नाही. आपण जर छोटी छोटी स्वप्न बघायला सुरुवात केली तर ती छोटी छोटी स्वप्न करता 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 आपण एक दिवस मोठ्या स्वप्नाला गवसणी घालतो. एक दिवशी काय झालं, त्या झुलोलँड मध्ये काम करत असताना त्या अँथनीला एक फोन आला आणि तो फोन आला होता एलिफंट असोसिएशन नावाच्या एका संघटनेकडनं. आणि त्या फोनमध्ये त्या समोरच्या माणसाने त्यांना सांगितलं की माझ्याकडे, आमच्या संस्थेकडे, ऐका ना ए पोरांनो, आमच्या संस्थेकडे तेरा असे हत्ती आहेत, ते उन्मत्त झालेले आहेत. ते हत्ती आम्ही आता त्या हत्तींचं आम्ही संगोपन करू शकत नाही. का? तर ते हिंस्र झालेत, ते हत्ती आमच्या आवाक्यात नाहीयेत. आणि जर तू त्या हत्तींचं संगोपन करशील, त्यांना जर तू तुझ्या जंगलामध्ये घेऊन जाशील तर ते जगतील, अन्यथा आम्ही त्या सगळ्या हत्तींना मारून टाकणार आहोत किंवा त्यांना त्यांचा आम्ही शेवट करणार आहोत. बघा, प्राण्यांवरती वृक्षांवरती प्रेम करणारा अँथनी काही क्षणात त्यांना म्हणाला की तुम्ही फक्त आणि फक्त दोन महिने थांबा. किती महिने थांबा? दोन महिने थांबा. त्या दोन महिन्यात त्या हत्तींना राहण्याची मी व्यवस्था करतो, परंतु त्या दोन महिने हत्तींना कुठलीही इजा होता कामा नये. बघा, मग दोन महिन्यात अँथनीने काय केलं? जंगलामध्ये हत्ती ठेवायची म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही, त्याच्यासाठी एक बोमा तयार करावा लागतो. आता बोमा म्हणजे काय? तर बघा, आपल्या शाळेला हे कुंपण आहे की नाही? हे कुंपण कशासाठी केलंय की आपल्या शाळेमधल्या वस्तू कोणी घेऊन जाऊ नये, आपल्या शाळेतली झाडं कुठल्या प्राण्यांनी खाऊ नये, बरोबर आहे की नाही? आपल्या शाळेच्या संरक्षणासाठी हे कुंपण केलेलं आहे, आहे की नाही? तसं त्या हत्तींना जंगलामध्ये राहण्यासाठी त्यांनी कुठेही बरकटून जाऊ नये म्हणून बोमा तयार करावा लागतो. आणि हा बोमा म्हणजे काय? आता हत्ती किती मोठा प्राणी आहे, आहे की नाही? बलाढ्य असा प्राणी आहे. आणि मग तो हत्ती सहज मोठे मोठे झाडं उपटून टाकतो, बरोबर आहे की नाही? तर मग कुंपण कसं राहणार? मग तो बोमा म्हणजे काय? तर लाकडाच्या याला तारेचं कुंपण केलं जातं आणि त्या तारेला करंट सोडलं जातं. का? तर ते हत्ती जेव्हा त्याच्याजवळ जातात तर त्याच्यानंतर करंट लागून त्या करंटच्या भीतीने हत्ती ते कुंपण तोडत नाही. आणि मग दोन महिन्यामध्ये अँथनीने ते त्या ठिकाणी कुंपण तयार केलं आणि ते हत्ती तिथे आणले. हत्ती आणल्यानंतर रोजचा त्याचा एक उपक्रम होता की तो सातत्यानं त्यांच्या आजूबाजूला फिरायचा. सातत्यानं त्यांच्या आजूबाजूला फिरत असताना सहा सात वर्ष काम चाललं. किती वर्ष काम चाललं? सहा सात वर्ष काम चाललं. अशा रीतीने हळूहळू हळूहळू आपण जर प्राण्यांच्या आणि या निसर्गाच्या सहवासात जर गेलो ना तर आपण खऱ्या अर्थाने दोन गोष्टी शिकतो. या झाडांकडनं, प्राण्यांकडनं आणि या निसर्गाकडनं आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळते की सातत्यानं देत राहणं, आणि ते संस्कार या गावावरती झालेत असं मला वाटतं. कारण आपण जेव्हा दुसऱ्याला देत राहतो, दुसऱ्याला देत असताना आपल्यातलं आपण समृद्ध करत असतो. आणि मला तर असं वाटतं भारती सर की देण्याची देण्याचा जो हा संस्कार आहे आपण एका एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे देतो आहोत. हे संस्कार जेव्हा माझी आजी मला गोष्टीतनं सांगते, माझे आजोबा जेव्हा मला गोष्टीतनं सांगतात, माझी आई जेव्हा गोष्टीतनं सांगते किंवा माझे शिक्षक जेव्हा गोष्टीतनं सांगतात आणि आपले पालक जेव्हा कृतीतनं करतात तेव्हा खऱ्या अर्थानं हा संस्कार इथून उठून या पालकांपर्यंत, या मुलांपर्यंत जात असतो. आणि बघा, हळूहळू त्या झोक अँथनीचं हे काम असं चालू होतं आणि ते हत्ती गुण्या गोविंदाने त्या संपूर्ण तुलतुला अभयारण्यामध्ये राहायला लागले. दुर्दैवानं दोन हजार बारा साली अँथनीचा मृत्यू झाला. आता त्या अँथनीने आयुष्यभर केलेलं काम त्याचा आयुष्यभरातला जो संघर्ष होता, त्याला मिळालेला देवाने दिलेला न्याय म्हणजे काय सांगू का तुम्हाला? बघा, एक गोष्ट अशी घडली की ज्या दिवशी अँथनी वारला त्याच दिवशी संध्याकाळी त्या जंगलामध्ये आता नऊ हत्ती होते आणि ते नऊच्या नऊ हत्ती त्या कॅम्प परिसरात येऊन बसले. मुक्या प्राण्यांना त्यांना भावना असतात, त्यांना सगळं दिसतं, डोळ्याने आपल्याला सगळं दिसतं, बरोबर आहे की नाही? त्यांना सगळं दिसतं. आणि त्या भावनेतनं ज्या माणसाने आपल्याला जीवन दिलं तो माणूस जग सोडून गेला आहे, म्हणून त्याच्यासाठी ते नऊच्या नऊ हत्ती त्या कॅम्प जवळ येऊन बसले आणि तीन दिवस बसले. किती दिवस बसले? तीन दिवस बसले. तिसऱ्या दिवशी त्या अँथनीच्या बायकोनं सांगितलं की म्हणे आता तुम्ही जंगलामध्ये जा, तुमचा मालक जरी हे जग सोडून गेला आहे तरी सुद्धा या the earth नावाच्या संस्थेचं काम इथून पुढे मी सांभाळणार, तुमचा संगोपन मी करणार. आणि मग ते हत्ती तिथून निघून गेले. त्याच्याही पलीकडची गोष्ट सांगतो. आता सुद्धा दरवर्षी त्या अँथनीची ज्या दिवशी ज्या दिवशी त्याची पुण्यतिथी असते त्या दिवशी ते सगळेच्या सगळे हत्ती तिथे येऊन बसतात, दिवसभर बसतात आणि निघून जातात. म्हणजे काय झालं, एखाद्या माणसाचं जे प्रामाणिकपणाचं काम असतं त्या कामाबद्दलचा समर्पण जे आपण म्हणतो, त्या कामाबद्दलची कृतज्ञता जी आपण म्हणतो ती त्या मुक्या प्राण्यांकडनं किंवा या निसर्गाकडनं आपण शिकली पाहिजे. एखाद्या झाडाचं जर आपण पान तोडलं तर ते आपल्याला कधी म्हणतं का, अरे माझं का बरं पान तोडलं? वर्गामध्ये एखाद्या मुलाने आपली वही घेतली की सर माने याने माझं ते घेतलं. परंतु हा जो निसर्ग आहे सातत्यानं आपल्याला देत असतो, तो मात्र घेण्याची किंवा त्याच्याकडनं कोणाकडनं तो काहीही अपेक्षा करत नाही. मुलांनो, असंच आपल्याला करायचंय. आता तुम्ही म्हणाल, एका मुलाने मला प्रश्न विचारला की तुम्ही काय लिहिलंय, तर बघा मी काय लिहिलंय तुम्हाला सांगतो बरं का, तुम्ही सुद्धा ते करू शकतात. लिहिणं अगदी सोपं असतं. बघा, आपल्या डोळ्याला जे जे दिसतं, आपल्या डोळ्याला जे जे दिसतं ते वहीत लिहून काढणं म्हणजेच लेखन असतं की नाही, बरोबर आहे की नाही? समजा शाळा सुटली, शाळा सुटून तुम्ही तुमच्या घरापर्यंत जेव्हा जातात त्या जाण्यामध्ये, त्या रस्त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी चांगल्या तुम्हाला दिसतात त्या आपण लिहून काढतो. आपल्या आजीने एखादी गोष्ट सांगितली ती आपल्या लक्षात राहते की नाही? तीच जर आपण वहीत लिहून ठेवली तर ती मात्र आपण पुन्हा जर वाचलं, आपलं लिहिलेलं जर आपण पुन्हा वाचलं तर ते आपल्याला आनंद देऊन जातं, जातंय की नाही? मग आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल, तुम्ही सगळ्यांनी काय करायचं, इथे तिसरी तिसरीचे कोणते मुलं वरती बोट करा, तिसरीचे मुलं वरती बोट करा. तुमच्या मराठीच्या पुस्तकामध्ये मुग्धा लिहू लागली लिहू लागली नावाचा धडा आहे, बरोबर आहे की नाही? वाचलाय का तो? पहिलं तर काय करा माहितीये का, तुमच्या वर्गातल्या प्रत्येक वर्गातल्या प्रत्येक मुलाने आपलं मराठीचं पुस्तक चांगलं वाचून काढा. ते वाचल्यानंतर आपल्याला कळेल. त्या तिसरीच्या पुस्तकामध्ये मुग्धा लिहू लागली नावाचा धडा आहे आणि त्या धड्यामध्ये बघा ती मुग्धा चित्र छान काढते, वर्गामध्ये हुशार असते, परंतु ती काय करते माहितीये का? हात खाली करा तुम्ही. ती काय करते माहितीये का? ती कोणाशी बोलत नाही, ती संवाद साधत नाही आणि त्यांच्या त्या शाळेमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने एक प्रमुख पाहुणे आलेले असतात आणि ते त्यांच्या मनोगतामध्ये सांगतात की ते कसे लिहायला लागले. मग कसं लिहायला लागलो, जे जे आपल्या डोळ्याला चांगलं दिसतं ते लिहून काढायचं. तुम्ही सगळ्या मुलांनी आता एक काम करा, पाचवी सहावी सातवीची जी मुलं आहेत त्यांनी एक वही करायची, चौथीच्याही मुलांनी करायची, एक वही करायची, तिला नाव द्यायचं माझी वही. काय करायचं, तिला नाव द्यायचं माझी वही. आणि त्या वहीमध्ये रविवारचा दिवस निवडायचा आणि रविवारी मात्र आपण आपल्या मळ्यात गेलो, कुठे गावाला गेलो, त्या संपूर्ण प्रवासाचं, त्या संपूर्ण गोष्टींचं वर्णन लिहून ठेवायचं. म्हणून काय करायचं, आपल्या शेतामध्ये आपण जातो, शेतामध्ये गेल्यानंतर कुठली पिकं शेतामध्ये लावलेली आहेत, शेतामध्ये काय काम चालू आहे, आपल्या शेतामध्ये कोणकोणत्या प्रकारची झाडं आहेत, बरोबर आहे की नाही, या सगळ्यांचं आपण जर लिहून ठेवलं तर ते आपल्याला नंतर वाचायला सुद्धा आवडतं. आणि मला असं वाटतं की आपण लिहून ठेवलेलं जर आपण दुसऱ्याला वाचायला देतो तर ते लोकांना सुद्धा आवडतं, बरोबर आहे की नाही. फिरस्त्याचा हा अनुभव मी तुम्हाला सांगेल की या पुस्तकामध्ये माझे प्रवास वर्णनपर प्रकरण आहेत. मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणचं लिहून ठेवतो. मग हे जर करायचं असेल, तुम्हाला लिहायचं असेल तर सगळ्यात पहिले काय गोष्ट करावी लागेल, तुम्हाला वाचायला सुरुवात करावी लागेल. काय करावं लागेल, वाचायला सुरुवात करावी लागेल. सगळं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आपल्या जे पाठ्यपुस्तक आहेत ती चांगल्या पद्धतीने वाचून काढा. आणि ती झाल्यानंतर आपल्या शाळेमध्ये छान छान गोष्टीची पुस्तकं आहेत की नाही, आपल्या सरांना सांगायचं की सर मला ते पुस्तक द्या बरं. आणि मग वेगवेगळे पुस्तकं, वेगवेगळ्या गोष्टी वाचता वाचता आपण एकमेकांशी चर्चा घडून आणायची. समजा जर बकासुराची गोष्ट एखाद्याने वाचली असेल तर श्रीरामाची एखादी गोष्ट दुसऱ्याने वाचली असेल तर आपण एकमेकांशी संवाद साधायचा. आणि संवाद साधल्यामुळे काय होतं माहितीये का, त्याने जे वाचलं ते आपल्याला कळतं, मी जे वाचलं ते तुला कळतं, बरोबर आहे की नाही. अशा रीतीने जेव्हा आपण एकमेकांशी संवाद साधतो तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला वाचण्याची, लिहिण्याची आणि त्या दृष्टीने बघण्याची प्रेरणा मिळते, बरोबर आहे की नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये बहिर्जी नाईक नावाचे एक गृहस्थ होते. मग बहिर्जी नाईकांनी काय केलं तर बहिर्जी नाईक हे हेर खात्याचे प्रमुख होते. आणि संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा जर इतिहास आपण बघितला तर त्याच्यामध्ये बहिर्जी नाईकांची भूमिका अतिशय महत्वाची होती. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं नेत्र म्हटलं जायचं. बहिर्जी नाईक हे शत्रूच्या कुठल्याही गोट्यामध्ये जाऊन लागायचे, कुठलीही भूमिका घ्यायचे आणि मात्र त्याची अचूक माहिती काढून आणायचे. मग आपल्याला सुद्धा तसंच करायचंय, आपल्याला जे शिकायचंय ना ते अचूक शिकून घ्यायचंय, जास्तीत जास्त शिकून घ्यायचंय. आणि मी पालकांना एक विनंती करेल की आपण सगळेजण मोठमोठ्या पद्धतीने आता वाढदिवस साजरा करतो. आता जसा कोरोना झालाय ना त्यानंतर वाढदिवसाचं स्वरूप बदललंय आणि मग या वाढदिवस साजरा करण्यामध्ये आपण केक आणतो, नवीन कपडे घेतो, साऱ्या साऱ्या गोष्टी घेतो. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की आपण साधारणतः एक हजार रुपये खर्च करतो वाढदिवसाला, साधारणतः हजार रुपये खर्च करतो.
तर मी असं म्हणेल की ते हजार रुपयाची छान छान पुस्तकं घ्या आणि ते पोरांमध्ये द्या. आपल्या घरामध्ये पुस्तकांचे ढीगच्या ढीग असले पाहिजेत. जरी वाचले नाही ना तर मुलं चाळत तरी असतात आणि चाळता चाळता आपण स्वतःही वाचायला लागतो आणि आपण वाचता वाचता आपलं घर सुद्धा वाचायला लागतं. बरोबर आहे की नाही? आधी तर सगळ्यात महत्वाची गोष्ट वाचणं महत्वाचं आहे आणि जेव्हा आपण वाचायला लागतो तेव्हा आपोआपच आपण लिहायला लागतो. बरोबर आहे की नाही? मग काय वाचायचं? तर मुलांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगतो, श्यामची आई वाचा. साने गुरुजींनी आपल्या आईविषयी, बरोबर आहे की नाही? आता आपली जी आई आहे, सातत्यानं आपली आई आपल्यासाठी काहीतरी काम करत असते की नाही? सकाळी उठल्यापासनं तर रात्री झोपेपर्यंत आपली आई आपल्यासाठी सातत्यानं काम करत असते. तिला आपला आवडता पदार्थ माहिती असतो, तिला आपला आवडता रंग माहिती असतो, तिला आपल्याला जे काही आवडतं ते सगळं माहिती असतं. बरोबर आहे की नाही? मग सहज आपण वहीमध्ये लिहायचं माझी आई आणि आपल्या आईविषयी लिहून टाकायचं, ती काय काय आपल्यासाठी करते ते लिहून टाकायचं. बरोबर आहे की नाही? आपल्या घरामध्ये आपली आजी असते, आजोबा असतात, यांच्याविषयी सुद्धा आपण लिहून काढलं की ते आपल्याला वाचायला नंतर खूप छान वाटतं. बरोबर आहे की नाही? मग असं लिहिलेलं आपण जर वाचलं तर ते दुसऱ्याला सुद्धा आवडतं. आणि मग वर्गामध्ये आपली वही जी आहे, जी माझी वही आपण करणार आहोत, ती आपण एकमेकांची एकमेकांना वाचायला द्यायची. बरोबर आहे की नाही? याच्यामुळे काय होईल, लेखनाची सवय होईल, वाचनाची सवय होईल आणि हळूहळू आपल्यामध्ये ते चांगले गुण त्या ठिकाणी येतील. आता मी सहावी सातवीच्या मुलांना सांगेल की खरं तर आपण सकाळी पाच वाजता उठून अभ्यासाला लागलं पाहिजे. बरोबर आहे की नाही? जर सकाळचा आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये अभ्यास केला तर तो कायमस्वरूपी लक्षात राहतो. आणि एक गोष्ट करा, जी आयुष्यामध्ये आपल्याला पक्की करायची, एखादी गोष्ट शिकायची ना, तर ती खऱ्या अर्थानं पक्की शिकून घ्यायची. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी मालेगावमध्ये राहायला आल्यानंतर मला माझ्या मनामध्ये अशी इच्छा होती की मी पंढरपूरला पायीवारी केली पाहिजे. आणि पायीवारी वारी करण्यासाठी माझ्याकडे मात्र तेवढा वेळ अजिबात नव्हता. महिनाभर तर मी काय शाळा सोडून जाऊ शकत नव्हतो. मग त्या कालावधीमध्ये माझी, ऐका रे पोरांनो, त्या कालावधीमध्ये माझी मालेगाव सायकलिंग क्लबशी ओळख झाली. आणि मग माझ्या डोक्यामध्ये आलं की आपण जर पायी वारीत नाही करू शकत तर तीन दिवसाची सायकल वारी शंभर टक्के करू शकतो. आणि मग त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला सुरुवात केली. साध्या सायकलीवरती आधी अगदी मी प्रयत्न करायला लागलो आणि हळूहळू सायकल चालवता चालवता मी एका महिन्यामध्ये तयारी करून, अगदी नियोजन करून, मग कोण सायकल चालवतो, मग तो किती तास सायकल चालवतो, त्याच्याकडे कोणती सायकल आहे, मग तो किती, त्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतात, आपण किती सायकल चालवताना पाणी पिलं पाहिजे, सकाळी कधी आपण सायकल चालवली पाहिजे, उन्हात किती चालवली पाहिजे, सावलीत किती चालवली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला. आणि मग मी माझ्या जीवनातली पहिली पंढरपूर सायकल वारी यशस्वी केली. अगदी माझ्याकडे साधी सायकल होती आणि साध्या सायकलीवरती मी चारशे किलोमीटरचा प्रवास केला. आणि त्यानंतर मला पहिल्यापासून, लहानपणापासून आपल्याला सगळ्यांना सायकल चालवायला आवडते की नाही, मग तसं मला पण आवड होती. आणि मग त्या सायकलीमध्ये मी इतका गुंतलो, सायकलीनं मला एक गोष्ट शिकवली, आपल्यात जर सातत्य असलं, आपण जर सातत्याने एखादी गोष्ट करत असू तर मात्र शंभर टक्के यश आपल्याला मिळतं म्हणजे आणि मिळतंच. बरोबर आहे की नाही? मग ते अभ्यास सुद्धा सारखंच आहे. एखादी कविता किंवा एखादा पाढा जर मला पाठच करायचा आहे तर तो जर मी जर पाठ करायला लागलो तर तो खऱ्या अर्थानं आपण एक दिवसात होणार नाही, दोन दिवसात होणार नाही, तीन दिवसात होणार नाही, परंतु चौथ्या किंवा पाचव्या दिवशी मात्र तो शंभर टक्के पूर्ण होईल. आणि मग हळूहळू मी रोज पन्नास साठ किलोमीटर सायकल चालवायला लागलो. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की याच्यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा असतात आणि त्या स्पर्धांमध्ये आपण जर सहभागी घेतलं सहभाग घेतला तर आणखीन आपल्याला सायकलीमध्ये काही गोष्टी करता येईल. म्हणून मी ऑडेक्स इंडिया नावाच्या या आपल्या संस्थेचं बीआरएम स्पर्धा करायचं ठरवलं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात खडतर प्रवास मी जो केला तो मी एकोणचाळीस तासात सहाशे किलोमीटरचं अंतर पार केलं. मग हे सहाशे किलोमीटर करत असताना बघा आपल्याला चाळीस तासाचा कालावधी होता आणि चाळीस तासात मला सहाशे किलोमीटर सायकल चालवायची होती. किती किलोमीटर? सहाशे किलोमीटर सायकल चालवायची होती. आणि रूट असा होता, मालेगावहून शेगाव जायचं आणि शेगावहून परत यायचं. परंतु महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की ही स्पर्धा वेळेत पूर्ण करायची होती. जर तुमचं चाळीस तासात पूर्ण झाली नाही तर तुमची एवढी सगळी मेहनत वाया जाणार होती. मग मी त्याचं नियोजन केलं, मी त्यासाठी संपूर्ण नियोजन केलं, त्याचा सराव केला आणि त्या सरावांतर्गत सरासरी सतराच्या स्पीडने सरासरी सतराच्या स्पीडने एकोणचाळीस तासात सहाशे किलोमीटर अंतर यशस्वीरित्या पूर्ण केलं. बघा, या प्रवासामध्ये मला एक माणूस भेटला. या प्रवासामध्ये वेगवेगळे आपल्याला माणसं भेटत असतात. आपण ज्या ज्या ठिकाणी जातो जर आपण संवाद साधला ना तर समाजातली आपल्याला अनेक चांगली चांगली माणसं भेटतात. त्या प्रवासात मी सायकल चालवत होतो आणि एक मोटरसायकल माझ्या मागे चालत होती. मला थोडी भीती वाटली. सकाळचं सकाळ सकाळचं वातावरण होतं की म्हणलं हा माणूस आपल्या पाठीमागे का चालतोय? तर ते माझ्या पाठीमागे चालत होते, मी पुढे चालत होतो. मी एका ठिकाणी सायकल थांबवली आणि तो माणूस माझ्याजवळ येऊन बसला, येऊन थांबला आणि माझ्याजवळ येऊन म्हणला की सर, मी मला विचारलं कुठले काय असं सगळी चौकशी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तुमच्या मागे काय येतोय, तर मी जेव्हा तुमच्या वयाचा होतो तेव्हा आम्ही सहा मित्र एकत्र आलो आणि आमच्याकडे ॲटलासच्या सायकली होत्या आणि त्या सायकली आम्ही जशा काढल्या तर डायरेक्ट घरून जसं निघालो पाचोऱ्याहून तर डायरेक्ट आग्र्यापर्यंत कुठेही थांबलो नाही. बघा, आता मी जेव्हा सायकलिंग करतो माझ्याकडे आधुनिक सायकल आहे, सायकलीचं सगळं किट असतं, बरोबर, एनर्जी ड्रिंक असतं, सगळ्या गोष्टी असतात. परंतु त्या काळामध्ये कुठलंही काही सुविधा नसताना ॲटलासच्या साय साध्या सायकलीवरती त्या माणसांनी पाचोऱ्याहून आग्र्यापर्यंतचा प्रवास केला. मग त्यांच्याकडनं मी प्रेरणा घेतली. त्या प्रवासामध्ये त्यांना एक शीख भेटले आणि त्या शीख साहेबांनी त्यांच्या संपूर्ण सहाच्या सहा लोकांनी आले. बरोबर आहे की नाही? बघा, प्रवासामध्ये आपल्याला भेटलेली लोक चांगल्या चांगल्या प्रेरणा देऊन जातात, बरोबर आहे की नाही? असंच आपल्या आयुष्याचं पण असतं. मी मी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती गेलो, तुम्ही गेलात का रायगडावर? कोणी रायगडाविषयी ऐकलंय का? चौथीची मुलं वरती बोट करा, चौथीची मुलं. तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकण्याची संधी तुम्हाला उपलब्ध झाली आहे की नाही? तर ते पुस्तक जे आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं, ते पान टू पान वाचून टाकायचं. त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांनी ज्या काही लढाया केल्या, जे जो काही संघर्ष केला, तो सगळा इतिहास रूपाने तुम्हाला वाचायला मिळणार आहे आणि त्याच्यातनं प्रेरणा घेऊन आपण अनेक गोष्टी करू शकतो. मी जेव्हा रायगडाच्या पायथ्याशी गेलो आणि पायथ्याशी पाचाडात जिजाऊ मातांचं दर्शन घेऊन जेव्हा रायगडावर गेलो तर त्या संपूर्ण प्रवासामध्ये मी बेंदुर्ले नावाच्या ताईंच्या घरी मुक्कामाला होतो.
बघा, आपण जेव्हा एकमेकांशी संवाद साधतो ना तेव्हा आपुलकीचे संबंध त्या ठिकाणी निर्माण होतात. त्या बेंदुर्ले ताई सुद्धा अंगणवाडीच्या शिक्षिका होत्या आणि मी रोपवेने जेव्हा रायगडाच्या सदरेजवळ गेलो तर तिथे रायगडावरती ताक विक्रीसाठी लोक असतात. तर त्या ताक विक्रीमध्ये एक ताई माझ्याकडे आली आणि म्हणजे साळुंके सर तुम्ही आहेत का? तर मला थोडासा शॉक बसला की म्हणलं आपल्याला रायगडावरती या अनोळख्या ठिकाणी आपल्याला कोण ओळखतं? तर त्या ताईंना मी विचारलं की मला तुम्ही कसं ओळखतात? तर त्यांनी मला सांगितलं की बेंदुर्ले ताईंचा मला फोन आला होता की तुम तुम्हाला ताक द्यायला सांगितलंय आणि तुम्हाला नाश्ता सुद्धा द्यायला सांगितलं. म्हणजे आपुलकीने किंवा आत्मीयतेने आपण एखाद्याशी आपण जेव्हा संवाद साधतो त्या संवादाचं नक्कीच त्या ठिकाणी प्रेमामध्ये रूपांतर होतं आणि हे प्रेम आपल्याला सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी, मग आपण वेगवेगळ्या ठिकाणी का जातो बरं? तर त्या ठिकाणचा लोकांचा पोशाख, त्या ठिकाणचे लोक, त्या ठिकाणची खाद्य संस्कृती, या साऱ्या साऱ्या गोष्टी आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. आणि आपले जे डोळे असतात ना, हे डोळे सृष्टीचं सुंदर असं सौंदर्य बघत असतात. आणि हे सौंदर्य बघून आपण फक्त काय करायचंय, जे बघितलं ते लिहून काढायचंय, बरोबर आहे की नाही? मग मला छान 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 कविता सुद्धा वाचायला आवडतात, बरोबर आहे की नाही? बघा, तुमच्या समोर मी अशीच एक छान मालेगावचे आपले सुप्रसिद्ध कवी आहेत कवी प्रशांत मोरे यांची एक कविता सादर करतो. मुलांनो, आणि मी उपस्थित सगळ्याच मान्यवरांना सांगतो की आता जग खूप जवळ आलंय, आपण एका क्लिकला एकमेकांना भेटू शकतो, बरोबर आहे की नाही? आता एआयचा जमाना आलाय की आपण व्हिडिओ कॉल करतो आणि आपल्या प्रियजनांना आपण लगेच भेटतो. परंतु पूर्वीचा काळ, नव्वदच्या दशकामध्ये जन्माला आलेली जी लोक आहेत, पूर्वीचा काळ असा होता की लग्न करून माहेरहून सासरी गेलेली जी महिला असायची किंवा स्त्री असायची तिला सहा सहा महिने त्या ठिकाणी आपल्या माहेराचं दर्शन व्हायचं नाही, माहेरातला कोणी माणूस भेटायचा नाही. आणि मग तिचं जे दुःख आहे, ऐका ना मुलांनो, तिचं जे दुःख आहे ते दुःख किंवा सुख ती रोज सकाळी जात्यावरती दळताना त्या ठिकाणी व्यक्त करायची. मग कवी प्रशांत मोरे आपल्या ह्या स्त्रियांचं दुःख त्या ठिकाणी जात्यावरचं दुःख किंवा जात्यावरचं गाणं आपल्या समोर सादर करताना म्हणतात, गहू दयस बाजरी दयस, गहू दयस बाजरी दयस, दैता दयता माय दयन दयता, याद माहेरणी येस, याद माहेरणी येस. बघा मुलांनो, आपल्या आईला आपले आवडते पदार्थ सगळे माहिती असतात, बरोबर आहे की नाही? पूर्वीच्या काळी काय व्हायचं, जेव्हा लग्न करून महिला जेव्हा माहेरी सासरी जायची तेव्हा तिच्यावर खूप सारे बंधन यायची. मग तिच्या आवडी निवडी, तिच्या तिला आवडणाऱ्या गोष्टी तिला त्या घरामध्ये बिलकुल स्वातंत्र्य नसल्यामुळे तिला खायला प्यायला मिळायचं नाही. म्हणून ती जात्याला म्हणायची, गहू दयस बाजरी दयस, दैता दयता माय दयन दयता, याद माहेरणी येस, याद माहेरणी येस, अशी खाऊशी वाट सोल्या खोबरानी खीर, अशी खाऊशी वाट सोल्या खोबरानी खीर, येड्या मन घेर धीर, येड्या मन घेर धीर, गाव कोस कोस दूर, माय कोस कोस दूर, गहू दयस बाजरी दयस, दयता दयता माय दयन दयता, याद माहेरणी येस, याद माहेरणी येस. अशी आपले सुखदुःख ती जात्याला सांगत असते. आणि बघा, आपली आई आपली आई आपल्याला इतकी दिसते, आपल्याजवळ ती इतकी असते की तिचं आपल्याला अस्तित्व फक्त दिसतं. माय, माती आणि मातृभूमी या तीन गोष्टी शिकवते. कवी देवानंद पवार आपल्या शेतामध्ये काम करणाऱ्या आईकडे बघून म्हणतात, मया मायेच चित्रांग मले भारत दिसते, मया मायेच चित्रांग मले भारत दिसते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिच्या कपाळीच कुंकू, तिच्या कपाळीच कुंकू अशोक चक्र वाटते, तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते, तिचा चेहरा पाहून भारत गरीब वाटते, तिचं फाटक लुगड, तिचं फाटक लुगड, त्याले ते तिसाठी गड, जणू भारतामधले, जणू भारतामधले सगळे परांत वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. बघा, तुम्ही आम्ही सगळे शेतकरी कुटुंबातली मुलं आहोत, आहोत की नाही? आपली आई सातत्यानं शेतामध्ये काम करत असते आणि तिच्या कष्टाने तिच्या कष्टाने ही हिरवी शेती फुलत असते. देवानंद पवार आपल्या आईच्या कष्टाकडे बघून म्हणतो, कवा हिरवीच साडी, कवा हिरवीच चोळी, कवा हिरवीच साडी, कवा हिरवीच चोळी, तिचं नेसन पाहून हिरवा भारत वाटते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते, तिचा उडता पदर मले तिरंगा भासते. मी तुम्हाला आधीही म्हटलो की आपला देश, आपलं गाव, आपली शाळा, आपली संस्कृती आपल्याला माय, माती आणि मातृभूमी या चार गोष्टी शिकवते, बरोबर आहे की नाही? आपली शाळा आपल्याला या सगळ्या गोष्टी शिकवत असते, बरोबर आहे की नाही? मग आपण काय करायचं आहे? शाळेमध्ये जे जे चांगलं आपल्याला शिकता येईल, ज्या ज्या गोष्टी आपल्याला अनुकरण करता येईल, या सातत्याने आपण करूयात, करूयात की नाही? आपल्या गावामध्ये वाचनालय आहे.